तळकोकणात गणेश भक्तांचा लाडका सण गणेश चतुर्थी अवघ्या तेरा ते चौदा दिवसांवर आला असून गावागावात आणि शहरांमध्ये तयारीला वेग आला आहे. मूर्तिकारांच्या कार्यशाळांमध्ये दिवसरात्र काम सुरू असून मूर्तींच्या अंतिम स्वरूपासाठी रंगकामाला आता जोरदार सुरुवात झाली आहे. कारागिरांच्या हातातील कुंचल्यातून गणरायाच्या रूपाला जिवंतपणा मिळत आहे. विविध आकारांच्या व देखण्या मूर्ती रंगांच्या तेजस्वी थाटात सजत आहेत. या सणासाठी लागणाऱ्या सजावटीच्या साहित्याची खरेदीही वाढली असून बाजारपेठा गजबजायला लागल्या आहेत. गणेश चतुर्थीच्या उत्सवासाठी मंडळांचे देखावे, रोषणाई, सांस्कृतिक कार्यक्रमांची तयारीही सुरू आहे. पर्यावरणपूरक मूर्तींनाही यंदा चांगली मागणी असून मातीच्या गणपतींच्या ऑर्डर्स मोठ्या प्रमाणात दिल्या जात आहेत. भक्तिभाव, आनंद आणि उत्साहाने भरलेला हा उत्सव अवघ्या काही दिवसांवर आला असून गणेश आगमनाची आतुरता सर्वत्र दिसत आहे.
नमस्कार, मी समीर कुंभार, राहणार माणगाव कुंभारवाडी. तर अ, ही आमची अ, गणपती शाळा, ओंकार गणेश चित्रशाळा ही माणगाव कुंभारमध्ये कुंभारवाडीमध्ये आहे. जवळपास चाळीस वर्षाची परंपरा आहे. काकांनी या गणपती शाळेची सुरुवात केलेली. तर आमच्या शाळेमध्ये पूर्ण अ, जी अ, गावठी आपली शेतामधली माती असते त्या मातीपासूनच अ, सगळ्या अ, गणपती बाप्पांच्या मूर्त्या बनवल्या जातात. तर जवळपास अ, मातीकाम जे आहे ना ते संपूर्ण झालं आहे. हल्ली दोन दिवसापूर्वी आम्ही कलरकाम सुरुवात केलं आहे. तर अ, आज अकरा तारीख आहे, अकरा ऑगस्ट, सत्तावीस ऑगस्टला आपली गणेश चतुर्थी आहे. तर अगोदर अ, दोन ते तीन दिवस अ, पूर्ण गणपती बाप्पांच्या मूर्त्या आहेत त्या रंगवून रेडी ठेवायच्या आहेत. तो त्या दृष्टीने आमचा प्रयत्न आहे. अ, त्यामुळेच दिवस आणि रात्र इथे आम्ही पेंटिंग, बाप्पाच्या मूर्तीला पेंटिंग देण्याचं काम करतोय.
एकंदरीत युवा पिढी तुम्ही अ, या अ, क्षेत्राकडे वळलात, काय सांगू शकता नेमके तुम्ही या अ, क्षेत्राकडे का वळलात?
क्षेत्राकडे वळल्याचं कारण म्हणजे अ, जवळपास आमच्या काकांनी त्यांच्या बालपणात ही अ, <clears throat> शाळा आहे ती सुरुवात केलेली. तर लहानपणापासूनच मी स्वतः किंवा माझे सगळे बंधू जे आहेत तर लहानपणापासूनच इथे अ, बाप्पाच्या मूर्ती करताना वगैरे ते आम्ही सोबतच असायचो. तो त्यामुळे अ, ती आवड निर्माण झाली आणि त्यात मग आम्ही अ, पुढे बाप्पांच्या मूर्ती वगैरे बनवायला सुरुवात केली.